The Daily Update News. आनंद भुसारी यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची आचार्य पदवी. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाअंतर्गत अन्न व तंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ इथं कार्यरत प्राध्यापक आनंद भुसारी यांना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठानं आचार्य PhD पदवी बहाल केली. प्राध्यापक आनंद भुसारी हे गेल्या अनेक वर्षापासून क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहेत. कराटे क्रीडा प्रकारात ते ब्लॅक बेल्ट धारक आहेत. जिल्हा क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार 2009 प्राप्त. या खेळाचे ते राष्ट्रीय पंच सुद्धा आहेत. कराटे या क्रीडा प्रकारात त्यांनी व्यापक संशोधन व अध्ययन करून आचार्य पदवी मिळवली. विदर्भातील कराटे खेळाडूंच्या गामक्षमता व क्रीडा कौशल्यावर कराटे खेळाच्या जुन्या व नवीन बदललेल्या नियमांमुळे प्रभावित होणाऱ्या विविध घटकांचं विश्लेषणात्मक अध्ययन हा त्यांच्या अभ्यासाचा विषय होता. यवतमाळ येथील श्रीमती नानाकीबाई कला महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण विभागात त्यांनी हे संशोधन केलं. त्यांना या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जयंत चतुर यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक आनंद भुसारी हे क्रीडा, सामाजिक व औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहेत. गेल्या 30 ते 35 वर्षापासून ते कराटे या क्रीडा प्रकारात खेळाडू, प्रशिक्षक, संघटक आणि आयोजक म्हणून आपले योगदान देत आहेत. त्यांनी शिकवलेले अनेक खेळाडू कराटे राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचे, राज्याचे आणि जिल्ह्याचं नावलौकिक करतायत. यवतमाळ MIDC industries असोसिएशनचे सचिव असलेले प्राध्यापक डॉक्टर आनंद भुसारी यवतमाळ डिस्ट्रिक्ट कराटे असोसिएशनचे सचिव, कराटेचे राष्ट्रीय पंच आहेत. कमलेश्वर पुरातन महादेव मंदिर लोहारा ट्रस्ट लोहाराचे उपाध्यक्ष आहेत. अग्रसेन पतसंस्था संताजी शिक्षण प्रसारक मंडळाचे ते संचालक आहेत. यवतमाळ जिल्हा उशू संघटनेचे अध्यक्ष आहेत. जीवनाच्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये भरघोस योगदान देणारे प्राध्यापक डॉक्टर आनंद भुसारी आपल्या यशाचं श्रेय त्यांचे वडील स्वर्गीय सुरेशराव, आई ताराबाई, आचार्य पदवी प्राप्त करण्यास मोलाचं मार्गदर्शन करणारे प्राचार्य डॉक्टर जयंत चतुर, डॉक्टर श्रीकांत अलोणे, डॉक्टर विजय माने, सहयोगी अधिष्ठाता अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ, पत्नी निलिमा भुसारी, मुलं वेदांत, भूमी आणि मित्रमंडळींना देतात. त्यांनी मिळवलेल्या आचार्य पदवीबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.